Friend, my name is Lokmanya Tilak. My full name is.
तर चला जेवणासाठी निघाले. तर राम राम, सुप्रभात मंडळी. तर आता वाजलेले सकाळचे 6:30 आणि आम्ही निघालो पुण्याला डबल. तुम्ही माझा कालच पुण्याचा ब्लॉग बघितला असाल, सॉरी हां कालच. तर आता सध्याला मला गाडी इथं माझी पार्क करायची आहे. आम्ही चाललोत ना, तर गाडीला आमच्या धोका आहे, तर या ठिकाणी गाडी पार्क करायची आहे मला. तर चला आता गाडी तिथं कशी लावता येते ते बघावं लागेल, कारण इथून जायला जागाच नाही. ही तर खराब रस्ता आहे. तर मला बाबाला बोलवावं लागेल, बघूया काय करता येते. बाबा, तर गाडी लावायसाठी मी बोलवलो बाबाला. तर बघू आता बाबाची ताकद वापरून बाबा कसं कसं गाडी लावते. तर सगळ्यात आधी तर बाबानं पेपला बरमने ओढली, एका कडला केली कोपऱ्यात गाडीला. तर कारण इथं एकतर हे खाली काम चालू असल्यामुळं गाडी घालायला जागाच नाही या ठिकाणी. नालीचं आहे ना ते खालचं चेंबरचं, त्याच्यामुळे गाडी तिथून जात नाही. मग बाबा सगळ्या गाड्या ओढू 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 बेजार होते. मागच्यानं तरी झालंच नसतं. त्याच्यामुळे मग मी बाबाला बोलवलं की गाड्या ओढून आपली गाडी व्यवस्थित कोपऱ्यात लाव, कारण आम्ही जाणार 4-5 दिवसासाठी. तर बाबांनी सगळ्या गाड्याची शिस्त व्यवस्थित लावली आणि मग आपली धन्नोला घेऊन बाबा चालले आता नीट पार्क करायला. तर आपली धन्नो व्यवस्थित पार्क होते का नाही ते बघू. आणि मी चाललो आहे आता पुण्याला, ते पण आमच्या फॅमिली फ्रेंड आहेत माळी काका, त्यांच्यासोबत. तर चला मग आधी ही सगळी शिस्त लागल्याशिवाय तर आपल्याला जाता येत नाही. तर चला मग बाबा बघा कसं शक्तिमानसारखं गाडी घेऊन चाललेत नंबर 1मध्ये. तर चला आपली धन्नो होईलच पार्क अशी माझी आशा आहे, कारण बाबावर मला पूर्ण भरोसा आहे. तर गाडी वगैरे पार्क केलो आणि आम्ही निघालो आता बॅगा वगैरे घेऊन सगळे बाहेर. तर चला सगळ्या लाईटी वगैरे बंद करावं म्हणलं आणि मग मीच होतो उरलेलं. तर चला आपणच आता कुलूप वगैरे लावून बघा माझ्या पाठीवर बिटीवर वज्ज. आता मी चाललो आहे भरपूर दिवसासाठी, तर त्याच्यामुळे सगळा पसारा मी बॅगेवर अडकवून निघालो आहे आता. तर चला लाईट करूया बंद आणि जाऊयात आता आपण, कारण गाडी येणार आहे राजीव गांधी चौकात, तिथं आपल्याला रिक्षा जायचे. तर चला पटमन्या कुलूप लावलो आम्ही आणि आलो अपार्टमेंटच्या खाली. आणि ऐन वेळेला आई काहीतरी विसरते, आई डबल वर गेली आहे सामान आणायला. मग मी आणि बाबा चाललो होतो आता ऑटो पॉईंटपाशी, नंदी स्टॉपला एक ऑटो वगैरे घेऊन आपल्याला जावं लागेल राजीव गांधी चौकात. बाबा कसं चालले लुटू लुटू रामपाऱ्यामध्ये. तर चला तर मग माझ्याकडे झाले जास्त वजं, त्याच्यामुळे मला इथंच दम लागला आहे, आपल्याला तर पुण्यापर्यंत जायचं आहे.
<laughs> मला सोडून चालली होती की व्हिडिओच्या नादात.
चला मग मी व्हिडिओ करला आणि तो ऑटोवाला मामा फरार होऊ लागला मला इथं सोडून. तर कसं बसं थांबवलो पुन्हा आणि हसतोय मामा बी, गमतीचाच होता मामा.
सरका पुढं.
तर चला मग आता आपण बसूया गाडी ऑटोमध्ये जाऊया राजीव गांधी चौकामध्ये. आणि चौकात पोचता क्षणी मी बघितलं माझा चेहरा वगैरे तर बिघडला नाही, तर एकदम सुंदर दिसाल तुम्ही.
तर आपण राजीव गांधी चौकात थांबलो आणि तेवढ्यातच आली आपली गाडी, जी की माळी काका आणि माळी काकू आहेत. तर चला मग आता गाडीमध्ये सामान वगैरे लोड करूयात. त्याच्या आधी मी मस्त गाडीला पूर्ण करून बघितलं, काका गाडी चलवायला ते, आणि निघालो आम्ही पुण्याच्या दिशेने. तर चला मग मस्तपैकी ट्रिप राहणार आहे आपली पुण्यापर्यंतची. फुल हसी मजा धिंगाणा करत आपण जाणार आहोत पुण्याला. तर आता आम्ही थांबलो तिथं धाराशिवला गाडीत CNG भरण्यासाठी लाईन लागले. इथं आपली गाडी आणि अशी एवढी लाईन आहे CNG साठी. तर चला मग जरा पेट्रोल पंपच फिरावं म्हणलं. आई आणि गाडीत कोणाला बसू देत नाहीत ना, रिकामीच करावं लागते गाडी. त्याच्यामुळे आम्ही सगळे बाबा तेव्हा तिकडे दौऱ्यावर गेले. उतरल्या उतरल्या आई येऊन उन्हात आले, थंडी वाजल्यामुळं. वाघ वाघ तरी मी उन्हात थांबतो, मलाही वाजलेली थंडी. आई आणि काकूनी मस्तपैकी जागा पकडली तर पेट्रोल पंपाच्या बाहेरच आणि मस्त उन्हाला शेकत बसले होते सकाळी सकाळच्या. तर सहज खिसे चापसत होतं तर मला हे लॉलीपॉप सापडलं. हे आमच्या गौरीचं, ते म्हणजे शिदोरी आप्पाची मुलगी आहे, तर तिचं हे आणलं होतं लॉलीपॉप आणि मीच खाल्लो. आणि तेवढ्यात आमची गाडी पण आली. तर चला मग म्हणलं लॉलीपॉप खात खातच गाडीत बसावं. आमची आई वगैरे सगळे गाडीत बसायला ते, आणि मग मी लॉलीपॉप खात बाहेर थांबलो होतो. गोडचा गोड होतं म्हणून लेकराला चॉकलेट आवडते वाटतं. बरेचशे दिवसांना आज मी लॉलीपॉप खाल्लो. तर लॉलीपॉप खाल्ल्यावर माझा डान्सच निघाला अंगातून, हो का. तर ही डान्स माझा. आम्ही चहा प्यायला थांबलोच. आ नाही, काळा डिकॉक्शन म्हण अगोदर येऊ नका. तर काकूचं मेन म्हणजे पोट गुडगुड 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 चालू आहे. तर मी बघतो इनो भेटतंय का इथं, गाडीतच बसलेत त्यांनी. तर चला इथं कुठे इनो भेटतंय का बघून येऊ जरा. तोपर्यंत चहा बी उकळल आपला. गद गद गद. काय रे औषधी इथं इनो वगैरे कुठे भेटत? पुढंच का तिकडं? बर बर बर. तर उलट चालू होतं. इकडंच पुढं हॉटेल आहे, च्या पलीकडे किराणा दुकान आहे, तर तिकडे जाऊ. तर मला या ठिकाणी भेटलं किराणा दुकान, जिथून मी घेतलं इनोची पुडी काकूसाठी. तर मामाचा हात जरा स्लोच होता, मी व्हिडिओला फास्ट केलोय, कारण मामा दमान देऊ लागते. तर मग चला म्हणलं आपणच व्हिडिओला फास्ट करावं, पर्याय नाही. आणि काकूसाठी मग ग्लास वगैरे घेऊन गेलो मी गाडीमध्ये, आणि कारण पाण्याची सोय इनो पिण्यासाठी मामापासूनच एक ग्लास घेतलो प्लॅस्टिकचा आणि दिलो काकूला पिण्यासाठी इनोची पुडी. आणि मग जाऊन आणला माझ्यासाठी आणि आईसाठी चहा, कारण आम्ही चहा प्यायलाच थांबलो होतो आणि आम्हीच दोघं राहिलो होतो. काकांना आणि बाबाने आधीच पिली होती मी इनोची पुडी हुडकू ज्यूस.
तेवढं पुन्हा चहा वगैरे पिऊन निघालो. तर ही सुंदर अशी नदी वाटत लागली. ती नदी बघत बघत आम्ही पुढे गेलो आणि आता आम्हाला मेन एक काम करायचं ते म्हणजे जेवण करायसाठी सुंदर अशी जागा हुडकायची. तर ते आता काकाचं काम आहे, ते पुढं बराबर अशी जागा हुडकतात.
तर आता आपण पिगवनच्या पुढे आलो. हा मेन हायवे आहे पिगवनचा. तर आता इथं झाडाखाली गाडी लावून आता पेट पूजा करायची आहे. मस्त आता इकडे शेत वगैरे आहे, तर झाडाखाली बसून जेवण करायचे आज आपल्याला.
तर चला, तर चला जेवणासाठी निघाले. इथं घसरगुंडी टाईप आहे, उतार आहे जरा. मस्तपैकी जेवण करू. तिकडे शेतातलं कोणतर काम बी करायला येईल पळत ती बी मामा जेवायला. आंब्याच्या झाडाखाली जेवण. काका गाडी लावून येऊ लागलेत. तर मस्तपैकी आम्ही या ठिकाणी आता अंतरण वगैरे केलं, जे की इथंच होतं एका ज्या शेतमालकाचं हे पोते वगैरे होते, जिथं मस्त आम्ही अंतरून बसलो जेवण करायला. तर आईनं वगैरे मस्त चपाती भाजी काकून पण आणल्या होत्या. तर चला मग आता जेवण वगैरे करून निवांत मी झोपा म्हणायला तो जरा थोडंसं आराम. तर माझ्या आधी काका आणि बाबा जे आहेत तर आरामाला लागले. तर इकडं काका झोपले, एका साईडला बाबा झोपले. चला आराम वगैरे ह्यांचा झाला, मग परत निघालो आम्ही पुण्याच्या दिशेने. आता इथून मात्र आपण आलोच भरपूर जवळ पुण्याच्या, कारण ट्रॅफिक पण लागणार आहे आपल्याला. तर हे बघा ट्रॅफिक, लगेच आपलं फास्ट काम असते सगळं, तर लगेच ट्रॅफिक पण मागून घेतलं मी माग मागं. तर आपण पोचलो आता माळी काकांच्या मोठ्या मुलाच्या घरी. त्याचं नाव आहे सचिन भैया, त्यांचा गोड मुलगा, त्याचं नाव आहे सोहम. तर आता सोहमने एक भाषण पाठ केलं, तर ते भाषण आपण ऐकणार आहोत. तर चला, दीदी पण आली होती इथं, तर आम्ही खूप दमून आलोत, पण आधी सोहमचं आपण भाषण ऐकणार आहोत. एकदम गोड असं हे सोहमचं भाषण आहे. तर चला मग तुम्हाला भाषण ऐकवतो आधी. मन मन.
Hello friend, my name is Lokmanya Tilak. My full name is Bal Gangadhar Tilak. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. किती संकट आली, आभाळ जरी कोसळलं तर त्यावर मी पाय ठेवून उभं राहील.
आता काय पाहिजे तुम्हाला सांगा.
Tilak is freedom fighter. Thank you. Jai Hind.
जय हिंद. <laughs> मस्तपैकी सोहमचं आम्ही भाषण वगैरे ऐकून जेवण वगैरे करून निघालो. तर आता भैयाच्या रूमकडे PMTमध्ये बाबाला एवढा कटाळा आला, बाबा PMTमध्येच झोपायला लागले होते. तर चला मी तर आहे जागी, तर मस्त आता आपण जाऊयात भैयाच्या रूमवरती, कारण एवढा कटाळा आलाय की बाबा तर रूमवर आल्या आल्या झोपी गेले. भैया इथं बसलाय समोर आणि मला पण एवढा कंटाळा, मला पण झोप यायला लागली होती. तर चला मग आता डायरेक्ट झोपावंच म्हणलं. तर बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.